नमस्कार मित्रांनो, तर आता मी चाललो नदीवर, पार्टीचा बेत आहे. माझ्याबरोबर दिनेश भाई आहेत. इकडे हां आणि सुहास येतोय. तिघे जण जाऊ, पोरं कोण नाहीत गावाला सध्या. आता हा आपला नजारा. आपलं राधाकृष्ण मंदिर. चले सुहास, चला आता जाऊया नदीवर. ह्या धरणाच्या वरती दरवाजा, हा वरती धरणाचा दरवाजा. हे धरणाचं पाणी येतं इकडनं. आता वरतून पाणी येत नाही जास्त, पण हे आता बारमाही पाणी आहे, कॅनेलचं पाणी आहे. आणि त्या झाडाखाली आपल्याला हे करायचे, पार्टी करायची आहे. चला आंघोळी पण करू आणि पार्टी पण करू. तर सुहास आणि दिनेश भाई गेलेत पुढे, तर मी पण जातो. मासा बारीक आहे नदीला. आहे मासा पण बारीक आहे. हे पाणी ना डायरेक्ट कॅनलचं पाणी आहे, डायरेक्ट कॅनलचं पाणी आहे, एकदम स्वच्छ. तिकडे आपलं पाणी जेवणाला वगैरे filter पाणी ना, कसं
Pure filter, pure filter, filter पाणी, प्युअर फिल्टरचं पाणी.
दिनेश भाईकडे चूल पेटवतात. आमचाच प्लॅनिंग आहे डायरेक्ट बिर्याणी बनवायचा,
शॉर्टकट बिर्याणी.
शॉर्टकट बिर्याणी.
ओके ओके.
कालीच भुजिंग,
चालेल,
कालीच मस्त की काजू आणलेत, काजू,
काजू विथ चिकन बिर्याणी.
काजू बिर्याणी, काजू चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
उकडलेले आहेत.
उकडलं रे.
त्यानंतर लासा टाकायचं बाई.
हा, वरण टाकून चलायला लागतो.
हम्म.
लाल व्हायला टाइम लय लागतो अजून.
हो दे, सावकाश होते, काय टेन्शन नाही. स्प्राईट आणि थम्सअप. हा मस्त बरोबर आहे जरा.
चांगलं वाटतं.
हा पाणी आणायला जायचं कुठं गरज नाही, पाण्याचं काय टेन्शन नाही, पाणी भरपूर आपल्याला.
ते ना ते गेले.
ओ
काजू फक्त वरूनच टाका, बनवू नको. नाही राहणार रे, मोठ्या त्यांनी पाहिजे.
गार दिला आणि लय
लय गार आहे, आपलं ते पाणी.
डायरेक्ट केली बिर्याणी. नाही आता कोथिंबीर टाकतो वर ना. हा कोथिंबीर धबाके, कोथिंबीरची काही कमी नाही.
कोथून दबाके. आपलाच माल आहे इथे.
हा आणि काजू,
वरनं काजू येतील.
काजू चिकन बिर्याणी, काजू बॉईल केलेले आहेत. हा
ते आता निकाल्यावरच ते.
हा काजू चिकन बिर्याणी आता 5. तर मित्रांनो बिर्याणी दम द्यायला ठेवले, तोपर्यंत आम्ही आंघोळ करतो मस्तपैकी. आता इथं पाणी काय तुबत नाही.
मस्त की एन्जॉय.
एन्जॉय श्वास पंडव काला पडलं आपण.
काय ओरिजिनल लुक आहे, ओरिजिनल लुक पाहिजे.
हा भाई चला मस्त आंघोळ करू आता.
अरे पाय लागतील खाली दगडीला.
अरे फ्लो किती आहे पाण्याचा, फ्लो आहे याला, तुला असं वाटतं.
म्हणजे म्हणजे आपली उतरण्याची नाही, उतरण्याची माता उतरण्याची म्हणजे नाही, नदीत आलो तुम्ही.
400 गावामध्ये दर लोकांचं बरोबर काय नाही.
का ते 7-8 जण होते, कोणी
ते 7-8 जण होते.
तर मित्रांनो, आता आंघोळ वगैरे झाले. स्पेशल काजू चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी.
ओ हो, लजीज.
वास कसला भारी. चला खायला या फटाफट सगळ्यांनी. काजू नको जरा, फक्त चिकन टाक. काजू तुम्ही घे. पागल, चिकन नाही, भात भरपूर आहे. काजू राहू दे. हा वाटा साईडला ठेवतो सगळं.
देवाला.
देवाला. पानात ठेवतात, पण पानात ठेवायला आपल्या जागी नाही.
पानं नाही. तर तू नीट घे. तर मित्रांनो, जेवतो आम्ही. मित्रांनो, मग भेटतो आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.